आज आपण पाहतोय की विधानभवनामध्ये या ठिकाणी टी ट्वेंटी विश्वविजेत्या संघाचे या ठिकाणी स्वागत होणार आहे आणि त्यासाठी आपण पाहतोय की विधानभवनाच्या या बाहेरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने सगळीकडे बॅनर लावून त्यांच्या स्वागताच्या अ, या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी अ, आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी टी ट्वेंटी यातले जवळपास चार खेळाडू हे मुंबईकर आहेत, म्हणजे ते महाराष्ट्रात अ, महाराष्ट्रातील आहेत. रो रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल यांना यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा सत्कार होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांना काही बक्षीस देखील देण्यात येणार आहे. पण आता थोड्या वेळापूर्वी रोहित पवार यांनी चक्क या महायुतीवरती अ, टीका केली आहे. त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने हे जे बॅनर लावले आहेत यामध्ये विश्व विजेता जो संघ आहे त्याचा कुठेही या ठिकाणी फोटो नाही आहे. यांनी स्वतःचे फोटो लावून या ठिकाणी विश्वविजेत्या संघाचं या ठिकाणी स्वागत करण्याचं ठरवलं आहे. आणि विशेष म्हणजे हा संघ हा देशाचा आहे, त्याच्यामध्ये देशाच्या संघामध्ये सगळेच अ, सगळेच आमदार हे देशप्रेमी आहेत. त्यामुळे यामध्ये कमान किमान महायुतीने म्हणजे फक्त आपले फोटो लावणं हे योग्य नाही. या संदर्भात आजच्या अधिवेशनाच्या याच्यामध्ये प्रश्न विचारला जाईल असंही रोहित पवार यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये देखील मुख्यमंत्री आणि नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात आला आहे. म्हणजे हा कुठेतरी स्वतःची पब्लिसिटी केल्याचं अ, या ठिकाणी रोहित पवार यांनी सांगितलं आहे. आज या ठिकाणी टी ट्वेंटी विश्वविजेत्याच्या चार खेळाडू या ठिकाणी आज येणार आहेत आणि देशोन्नतीच्या माध्यमातून हे भाग्य आहे प्रेक्षकांचं की आम्ही त्या चारही खेळाडूंना या ठिकाणी आल्यानंतर आपणास दाखवू. तर याबरोबरच आपण पाहतोय की आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी विश्वविजेतेच्या भारतीय संघाचे चार अ, खेळाडू या ठिकाणी आज येणार आहेत. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, विधान भवन, मुंबई.